आमची मागणी अशी आहे की एखाद्याला केंद्राकडून चूक झाली तर सगळ्याला एका तारा तू मोजू नये साहेबांना त्यांच्यासाठी आम्ही त्यांना भेटायला आलो मला त्यांना पण चांगला दिला बोलले पण आम्हाला त्याला होऊन भेटायचे एका नाना दोन बाजू असते हे विचार केला पाहिजे नेमका अडचण काहीच नाही समजा केंद्र ज्या नोटिसा पाठवलं त्याच्यामध्ये म्हणलं की बंद खोली कला सादर करा आता सगळीकडे जे आहे ते आपल्याकडे बंद आहे बरोबर सेपरेट रूम मध्ये रेसल रूम आहे ना रेसल रूम आहे नाही नाही एक तुम्ही म्हणता काय अडचण अशी आहे की आम्हाला कळालं की आपल्या जिल्ह्यातले सगळेच कला केंद्र बंद करणार मग काय कला केंद्र बंद केलं ते बंद केलं काय ना आम्ही बंद केलं आम्ही सगळे कलाकार एक आहे आम्ही कुठं जायचं आम्ही कोणाकडे जायचं सगळ्या लाडक्या बहिणी सगळ्या साहेबांच्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी आम्ही पण लाडक्या बहिणी व्हायला पाहिजे ना त्यांच्या आम्ही तर पदर पसरतो आम्ही कुठं कामाला पण जाऊ शकत नाही आणि ह्या महिला कुठंच कामाला जाऊ शकत नाही कला आणि जर गेल्या तर त्यांना चांगले चांगल्या कोणी बघत नाही तुम्ही तर बघितलं सातारा देऊन छोट्या मुलीवर बलात्कार केला आज तर मग आता ह्या महिलांना कुठं जायचं केळ असतात पालकमंत्री बोललं नाही निवेदन घेतलं माझं माझ्या सगळं म्हणजे छान मला छान वाटत त्यांना चुकीचे प्रकार होते होता समर्थन त्याचं समर्थन आम्ही बिलकुल करत नाही जिथं चुक चुकीचं प्रकार दिसत तिथं स्वतः देईन कोणी व्या अधिकारी पाठवायचा आणि त्याच टाइमला कुलूप लावायचं ते कुठलं काय कला केलं जाईल स्वतः पाठवायचं म्हणजे त्यांच्या स्वतः जे स्वतः जरी दिली तरी आम्ही त्याला हे पारंपरिक वाद्य असतील पारंपरिक वाद्य असतील पारंपरिक वाद्य वापरल्या जातो आणि ते डीजे तर नाही असतो तेव्हा तास साऊंड ऐका ऐका एक म्हणजे जेव्हा लॉकडाऊन लॉकडाऊन लोगड़, पडलं होतं ना तेव्हा फुप खूप उपासमार झाली महिलांची म्हणजे आमच्यासारखी सगळ्या कलाकारांची खूप फुप उपासमार झाली मग काय करायला पाहिजे कोणी शेतात ना कोणी जवळ येऊ दे म्हणून त्याने ते साऊंड वर घ्यायला चालू केलं पण आता इथून पुढे जर गैरप्रकार दिसला समजा तुम्हाला तर तुम्ही बिंदा ते कला केंद्र बंद करून खुल पाहू शकता त्याने स्वतः विजेट देऊन ते जे नियमामध्ये स्टेज स्टेज सगळं खोलीत काही ठिकाणी बंद खोली म्हणजे नृत्य बंद खोलीत आमचं रेशन असते आपलंच महोत्सव तालिका कला केंद्र क्रमांक घेतलेला दोन हजार पंचवीस मध्ये

खूप वर्षापासून तर लोक रेशन घेतो आपली वाद्य वाजवतो आमचे कलाकार आहेत सगळे तुम्ही येऊन शकता पोलिसांनी जी कारवाई केली तीन के कार के इन कॅमेरा केले त्या कारवाई मध्ये सगळ्या गोष्टी दिसून आल्या इन कॅमेरा केली हो आता तुम्हाला आता तुम्हाला सत्य सांग इन कॅमेरा केली कारवाई देईल पण असं घेऊ नका शासनानं एवढ्या पाच एवढ्या सगळ्या कला केंद्रामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी घडत्यात हे तुम्हाला मान्य आहे का नाही या ही कारवाईची स्टेज आली कारवाईची स्टेज कशामुळे आली की तुमच्या याच्यामध्ये चुकीच्या कशामुळे हे सरकार माय बापाला एकच सांगणे चुकीचं घडत नाहीये काय कला केंद्रामध्ये घड डबून सगळ्याच कला केंद्रामध्ये घडत नाही मॅडम कला केंद्रामध्ये